जळगावच्या राजकारणात खळबळ उडवणाऱ्या बोगस कॉल सेंटर प्रकरणात मोठी घडामोड झाली आहे. या प्रकरणात अटकेत असलेले माजी महापौर ललित कोल्हे यांना 9 दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर आज न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. मात्र यातली धक्कादायक बाब म्हणजे जळगाव कारागृहात पुरेशी जागा नसल्याच्या कारणावरून कोल्हे यांची थेट नाशिक कारागृहात रवानगी करण्यात आली. या निर्णयानंतर संपूर्ण जिल्ह्यात राजकीय वर्तुळात एकच चर्चेचा विषय, हे एवढं असं अचानक का? अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार माजी महापौर कोल्हे यांच्या ममुराबाद रस्त्यावरील LK form हाऊसवर बोगस कॉल सेंटर चालवलं जात असल्याचा संशय होता. 28 सप्टेंबर रोजी छापा टाकला असता 31 लॅपटॉप आणि आधुनिक कॉल सेंटर यंत्रणा पोलिसांना आढळली. प्राथमिक तपासात उघड झालं की हे कॉल सेंटर परदेशी नागरिकांची फसवणूक करण्यासाठी सुरू करण्यात आलं होतं. कर्मचारी स्वतःला अधिकृत एजंट असल्याचं सांगून डेटा तपासण्याच्या नावाखाली आणि विविध आकर्षक आमिष दाखवून परदेशी लोकांना ऑनलाईन गंडवत होते. दोन लॅपटॉपवर पैशांच्या व्यवहारांचे पुरावेही पोलिसांना सापडले आहेत. या सर्व प्रकरणी पोलिसांनी संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा आणि माहिती तंत्रज्ञान कायद्याखाली गुन्हा दाखल केलाय. यापूर्वी सर्व संशयितांना बुधवारपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली. ती मुदत संपल्यानंतर पुन्हा न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. या तपासादरम्यान पोलिसांनी न्यायालयात सांगितलंय की या कॉल सेंटरमध्ये फसवणुकीसाठी वापरलेल्या स्क्रिप्ट्स कोणी तयार केल्या, फसवणूक करून मिळवलेली रक्कम कुठे लपवली, बनावट बँक खात्यांचा वापर झाला का आणि विदेशात कोणी साथीदार आहेत का, याचा सखोल तपास सुरू आहे. याच कारणावरून तपास अधिकाऱ्यांनी आंतरराष्ट्रीय कनेक्शन आणि मुख्य सूत्रधाराचा शोध सुरू असल्याचं स्पष्ट केलंय. सुनावणीनंतर कोल्हे यांना न्यायालयीन कोठडीत पाठविण्याचे आदेश मिळाले आणि नंतर पोलीस बंदोबस्तात नाशिक कारागृहात हलविण्यात आलं. यावेळी राजकीय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठी गर्दी दिसून आली. या संपूर्ण प्रकरणामुळे जळगाव, नाशिक परिसरात चर्चेचा भडका उडालाय. The police news bureau, Jalgaon.